208 तर ह्या डिटेक्ट झालेल्या महिला आहेत, पण माझ्याकडे अशी माहिती सुमारे 2000 महिला अंबरनाथमध्ये बोगस वोटिंगसाठी आणलेल्या आहेत आणि मुंब्रा, भिवंडी, मालेगावपासून या महिला आणलेल्या आहेत आणि अशा महिलांचा वापर बोगस मतदानासाठी केला जातो. हे तपासामध्ये सुद्धा निष्पन्न होईल आणि ज्यांनी कोणी आणले त्याच्यावर कारवाई नाही केली तर आम्ही मोठं आंदोलन अंबरनाथमध्ये करू.
कोण कोण करतोय हा, कोणावर थेट आरोप आहे तुमच्या?
हा तपासाचा भाग आहे, पोलीस हे निष्पन्न करतील. पोलिसांवर आमचा खूप दांडगा विश्वास आहे. आमची माहिती अशी, आमचं मत असं आहे की पोलीस कधीही चुकीचे काही करत नाहीत आणि चुकीचं कुठल्याही प्रकारे चुकीचं असं कुठल्या माणसाला अडकवण्याचा प्रयत्न करत नाही. त्या तपासामध्ये जे निष्पन्न होईल ते आम्ही मान्य करू.
हे कुठे होते हे लोक?
हे कृष्णा मॅरेज हॉल, पश्चिमेला चिंचपाडा आणि गोसगावच्या दरम्यान.
सर, पॅनल क्रमांक 28 मध्ये तुमच्या कार्यकर्त्यावर देखील पैसे वाटपचा आरोप राष्ट्रवादीच्या लोकांनी केला तुमच्या.
नाही, आरोप करणं वेगळी गोष्ट आहे. आता माझ्या खिशात समजा लाख रुपये आहेत तर मी काय वाटत सुटतो का? आरोप करणं तर हा वेगळा विषय झाला. आरोप कोणी कोणावर करतं, पण ते बिनबुडाचे आरोप करणं ह्यांची खानदानी सवय आहे. यांना ती लागलेली सवय काहीतरी बिनबुडाचे आरोप करायचे. पण तुम्ही डिटेक्ट करा, त्याच्यामध्ये तपास बघा. आता माझ्याकडे पैसे, खिशात पैसे म्हणून का मी काय पैसे वाटत सुटलो का?
काय मतदानाचा काय कौल आहे?
मतदानाचा कौल माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे. भारतीय जनता पक्ष ह्यावेळेस नगरपालिकेमध्ये बघा त्यांचा झेंडा कसा आमचा फडकतो, हे आता उद्याच समजेल आपल्याला.